प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता झोपण्यासाठी सागरच्या रूममध्ये जाते तर सागर वैतागून म्हणतो, आधी मी या रूममध्ये एकटा राजासारखा राहायचो तर आल्या लगेच हक्क गाजवायला. मात्र त्यावर मुक्ता काहीच बोलत नाही, ती झोपण्याची तयारी करत असते. मात्र सागर तिला सांगतो की मी माझं बेड शेअर करणार नाही आणि त्यामुळे मुक्ता म्हणते ठीक आहे. आणि मग ती सोफ्यावर तिची जी बॅग असते ती खाली ठेवते आणि सोफ्यावरच झोपायची तयारी करते. तर सागर मुद्दाम तिने बेडवर तिचं जे सामान ठेवलेलं असतं ते फेकून देतो आणि बेडवर झोपतो. त्यामुळे मुक्ता रागातच त्याच्याकडे बघते, पण ती सागरशी एकही शब्द बोलत नाही. आणि मग त्यानंतर ती सागरला सांगते की उद्या सकाळी माझी एक महत्त्वाची अपॉइंटमेंट आहे, मला लवकर क्लिनिकला जायचं आहे. मात्र ते ऐकून सागर हसतच म्हणतो की माझी तर उद्या कोणतीही महत्त्वाची मीटिंग नाही आहे. आणि मग तो मुद्दाम टी व्ही ऑन करतो, त्याचा आवाज वाढवतो आणि हसतच क्रिकेटची मॅच बघत बसतो. त्यामुळे मुक्ता खूप चिडते आणि मग ती रागातच टी व्ही बंद करते आणि लाईटसुद्धा ऑफ करून झोपण्यासाठी जाते. आणि मग मुक्ता झोपल्यानंतर सागर पुन्हा उठतो आणि मग त्यानंतर तो पुन्हा टी व्ही सुरू करतो आणि लाईट्सही ऑन करतो. त्यामुळे मुक्ता रागातच त्याच्याकडे बघते. ती सागरला सांगते की मला खरंच उद्या सकाळी क्लिनिकला जायचं आहे, माझी खूप महत्त्वाची अपॉइंटमेंट आहे, रूट कॅनल करायचं आहे, तुम्ही प्लीज टी व्ही बंद करा. पण सागर काही ऐकत नाही. तो म्हणतो की मी आत्ताच ऑफिसवरून घरी आलो आहे, मला एंटरटेनमेंट नको का? त्यावर मुक्ता म्हणते मग तुम्ही प्लीज हेडफोन घाला किंवा वेगळं काहीतरी करा, हा इडियट बॉक्स कशाला सुरू हवा आहे. मात्र सागर म्हणतो की एका महान व्यक्तीने म्हणून ठेवलं आहे की बायकोपेक्षा हा इडियट बॉक्स बरा, कारण तो आपल्याला हवा तेव्हा बंद करता येतो. पण तुमचं तोंड मी कसं बंद करू? जर तुमचं तोंड बंद करण्याचा रिमोट असता ना तर मी तो लगेच घेऊन आलो असतो. आणि सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ता अजूनच चिडते, पण दुसरा कोणताही पर्याय नसल्याने ती स्वतःच कानामध्ये कापसाचे बोळे घालते आणि झोपी जाते. तर सागर हसतच तिच्याकडे बघत असतो आणि मुक्ता झोपली आहे याची खात्री झाल्यावर तो बाथरूममध्ये जातो आणि सागर तेथून गेल्यावर मुक्ता हळूच उठते. ती टी व्हीचा रिमोट लपवून ठेवते आणि त्यानंतर टी व्ही लाईट्स बंद करून पुन्हा झोपी जाते. तर सागर पटकन बाहेर येतो आणि मुक्ताने हे जे काही केलेले असते ते बघून तो वैतागून म्हणतो की या दहा वर्षांच्या मुलीसारखं वागत आहे, खुशाल माझ्या टी व्हीचा रिमोट लपवून ठेवलाय. आणि मग त्यानंतर तो रिमोट शोधायला सुरुवात करतो, पण त्याला रिमोट कुठेही सापडत नाही. मग तो मुक्ताजवळ जातो तर तिच्या उशीखालीच रिमोट असतो. सागर तो रिमोट घेण्याचा प्रयत्न करतो पण त्याला ते काही शक्य होत नाही आणि मग तो नाईलाजाने झोपण्यासाठी जातो. मात्र त्याआधी तो बेडवर ज्या उशा असतो त्या मुक्ताला फेकून मारतो. मुक्ता मात्र हसतच त्या उशा पकडते आणि झोपी जाते. तर सागर वैतागून मनाशी म्हणत असतो की सागर कोळी, अजून करा लग्न, खूप हौस होती ना तुम्हाला लग्न करायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सोसायटीमधील काही लोक पुरूकडे आलेले असतात. काल माधवीच्या गेस्टने पार्किंगमध्ये गाड्या पार्क केल्याने त्यांची खूप गैरसोय झालेली असते आणि त्यामुळे पुरू वॉचमनला विचारतो की तू त्या गाड्या आपल्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये पार्क करण्याची परमिशन कशी काय दिली. त्यावर तो वॉचमन सांगतो की मला इंद्राताईंनी सांगितलं होतं की त्यांचं तुमच्याशी बोलणं झालं आहे. त्यावर पुरू म्हणतो पण आमचं काही बोलणंच झालं नव्हतं. आणि त्यावेळी इंद्रासुद्धा त्या ठिकाणी येते. तर सोसायटीमधील लोक तिला म्हणतात की जर तुम्हाला पार्टीची एवढी हौस असेल तर बाहेर एखाद्या मोठ्या हॉलमध्ये ठेवा, घरात कशाला ठेवता, तुमच्यामुळे आमची गैरसोय होती. पण इंद्रा त्यांचं काही ऐकूनच घेत नाही, उलट ती त्याच लोकांसोबत वाद घालायला सुरुवात करते. ती म्हणत असते की कायदा मला शिकवायचा नाही, जेव्हा माझा नवरा सेक्रेटरी झाला होता तेव्हा त्याने या पुरुभाऊंवर दया दाखवून त्यांना सेक्रेटरी पद दिलं, तेव्हा तुमचा कायदा कुठे गेला होता. पुढे ती म्हणते की माझ्याकडे पार्टीसाठी मोठमोठ्या घरातल्या बायका आल्या होत्या आणि त्यांच्या मोठमोठ्या गाड्यासुद्धा होत्या, मग त्यांनी काही त्यांच्या गाड्या सोसायटीच्या बाहेर लावायच्या का? एक दिवस तुम्हाला ॲडजस्ट करता येत नाही का? आणि त्यावर ते लोक पुरूला म्हणतात की तुम्ही प्लीज यांच्याशी बोला, यांना समजावा. मात्र इंद्रा काही ऐकून घ्यायला तयारच नसते. ती म्हणते की हे काय माझ्याशी बोलणार, यांची बायकोसुद्धा आमच्या पार्टीत आली होती. आणि मग ती माधवीला विचारते की सांगा ना तुम्ही यांना, आपल्या पार्टीमध्ये किती मोठमोठ्या घरातल्या बायका आल्या होत्या त्या. त्यावर माधवी म्हणते हो, पण कसं आहे ना, मी फक्त त्यांच्या साड्या बघितल्या, गाड्या नाही, त्यामुळे मी काही बोलू शकत नाही. आणि इंद्रा मात्र काही गप्प बसत नाही, ती त्या सोसायटीतील इतर लोकांसोबत वाद घालतच राहते. शेवटी पुरू त्या सगळ्यांसमोर हात जोडतो आणि त्यांना गप्प बसायला सांगतो. त्यानंतर इंद्रा तेथून निघून जाते. तर पुरू त्या सोसायटीतील इतर लोकांना म्हणतो की मला तुमचा प्रॉब्लेम समजला आहे आणि मी तुम्हाला प्रॉमिस करतो की पुढच्या सोसायटीच्या मीटिंगमध्ये मी हा प्रॉब्लेम नक्की मांडेल. मात्र ते लोक म्हणतात की आता हे तरी काय करणार, यांनी यांची मुलगी त्यांच्या घरात दिली आहे म्हटल्यावर यांचं तोंड बंद होणारच ना. आणि मग त्यानंतर ते लोक तेथून निघून जातात. तर घडलेल्या प्रकारामुळे पुरू आणि माधवीला खूप वाईट वाटत असते. माधवी म्हणत असते की आपल्यालाच इतका त्रास होत आहे म्हटल्यावर आपली मुक्ता त्या घरामध्ये राहून सगळं काही कसं निभावून नेत असेल काय माहीत. आणि मग त्यानंतर इंद्रा पुन्हा बाहेर येते. पुरू तिला विचारतो की तुम्ही या सगळ्याबद्दल मला आधी का नाही सांगितलं? त्यावर इंद्रा हसतच म्हणते कारण तुम्ही परवानगी दिलीच नसती, त्यामुळे मग मी तुम्हाला न विचारताच गाड्या आतमध्ये पार्क केल्या. आणि मग ती हसतच तेथून निघून जाते. पुरू आणि माधवी मात्र वैतागून एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर सगळेजण नाश्ता करण्यासाठी बसतात. सई मुक्तासुद्धा त्या ठिकाणी येतात. मात्र सई खूप नाराज असते, ती नाश्ता करायलाही नकार देते. त्यामुळे मुक्ता तिला एक सफरचंद कापून देत असते. त्यानंतर लकीसुद्धा त्या ठिकाणी येतो आणि लकीच्या पाठोपाठ सागरसुद्धा. मात्र सागरच्या पँटमध्ये मुक्ताचा ब्लाऊज अडकलेला असतो आणि ते बघून सगळेजण हसू लागतात. मुक्ता तो ब्लाऊज काढण्याचा प्रयत्न करत असते पण सागर गोल गोल फिरत असतो.
त्यामुळे तिला तो ब्लाऊज काढताच येत नाही. घरातील सर्वजण त्या दोघांवर खूप हसत असतात आणि मग त्यानंतर सागर एके जागी उभा राहतो, मात्र मुक्ताला तो हात लावू देत नाही. तो उलट मुक्तावरच ओरडत असतो आणि त्यामुळे इंद्रा म्हणते की सागर एका जागी उभा राहा आणि मग ती मुक्ताला तो ब्लाऊज काढायला सांगते. मात्र घरातील इतर सर्वजण हसत आहे हे बघून सागर खूप चिडतो. तो लकीला म्हणतो की तू काय हसतोय रे, तुला कॉलेज नाही का? जर यावर्षी तू नापास झाला ना तर मी तुला ऑफिसमध्ये टेबल पुसायला ठेवेल. आणि ते ऐकून लकी नाराज होतो. तर स्वाती हसत आहे हे बघून सागर तिला म्हणतो की तुझं काय आहे, बघावं तेव्हा तू इथेच असते, जरा तुझ्या त्या नवऱ्याला फोन कर आणि विचार की तो इथे पुन्हा कधी येणार आहे, दुबईमध्ये नक्की काम करतोय की मजा मारतोय. आणि सागरचं हे बोलणं ऐकून स्वातीला खूप वाईट वाटतं. तिचे डोळे नकळतपणे भरून येतात. मुक्ता सागरला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण सागर तिलाच म्हणतो की तुमचं काय आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं ना माझ्या रूमवर हक्क गाजवू नका, तुमचं ते सगळं सामान उचला आणि तुमच्या बापाच्या घरात नेऊन ठेवा. आणि सागरचं हे बोलणं ऐकून इंद्राच त्याच्यावर ओरडते. सागर काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसतो. तो म्हणतो की माझं डोकं ठिकाणावर नाहीये ना, मग उगाच माझ्या वाट्याला जाऊ नका. आणि तो तसाच ऑफिसला जाण्यासाठी निघतो. त्याने नाश्ता केलेला नसतो म्हणून सई तिचं अर्ध सफरचंद त्याला देते, पण सागर ते सुद्धा घेत नाही आणि रागातच तेथून निघून जातो. आणि मग त्यानंतर मुक्ता सईला शाळेत सोडण्यासाठी जाते, तर घडलेल्या सगळ्या प्रकारामुळे इंद्राला वाईट वाटत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर सईच्या शाळेमध्ये जातो. सईचा होमवर्क पूर्ण नसतो, त्यामुळे टीचर त्याच्याकडे कंप्लेंट करतात आणि मग सागर रागातच सईला घेऊन घरी जाण्यासाठी निघतो, पण त्याने सईऐवजी एका दुसऱ्याच मुलीला घरी आणलेलं असतं, त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.